करू, देश निर्माण करू, देशाच्या प्रगतीचा आपला हातभार लागेल. राज राष्ट्र म्हणजे जागतिक पातळीवर एक सर्वे झाला होता प्रगतीच्या संदर्भात देशाच्या, आणि त्या सर्वेचा निष्कर्ष असा आहे की ज्या देशाची जनता कायद्याच्या बाबतीत जागरूक आहे त्या देशाची प्रगती इतर देशाच्या मानाने सर्वाधिक आहे. म्हणजे आपल्याला प्रगतीमध्ये हातभार लावायचा असेल तर आपण कायद्याबद्दल जागरूक असणं तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांसाठी मला एक आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते की शासनाने एक जो आहे कायदा अंमलात आणला राज्य सरकारने, शाळेमध्ये होणारा मुलावर किंवा विद्यार्थ्यावर होणारा अत्याचार कोणत्या माध्यमातून होतो? जॉगिंग हा रॅगिंग. रॅगिंगच्या संदर्भात एक कायदा अस्तित्वात आला. रॅगिंगची एक पूर्वी एक प्रथा होती की नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना जुन्या त्या शाळेत असणाऱ्या किंवा कॉलेजमधले असणाऱ्या विद्यार्थ्यांची ओळख व्हावी म्हणून तो एक ओळखीची एक प्रथा होती आणि त्या प्रथेचा रूपांतर अतिरेक होऊन रॅगिंगमध्ये सुरू झाला. म्हणजे येणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांची रॅगिंग करायची, म्हणजे रॅगिंगची मर्यादा खूप ओलांडली गेली आणि शेवटी शासनाला एक कायदा करावा लागला. आजही तो कायदा अस्तित्वात आहे. त्या कायद्यानुसार प्रत्येक शाळेत रॅगिंग विरोधी समिती स्थापन करायचे निर्देश आहेत. त्या समितीनं पूर्ण रेकॉर्ड ठेवायचा आणि जर सुद्धा अशी तक्रार आली समितीकडे तर त्यांनी ताबडतोब त्याच्यात लक्ष घालायचं, इन्क्वायरी करायची आणि त्या संदर्भात रिपोर्ट करायचा पोलीस स्टेशनला, जेणेकरून त्यांच्यावर जो कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल त्याच्यावर कार्यवाही करण्याचा अधिकार आहे. आणि ही सगळी जबाबदारी शाळेवर टाकलेली आहे. शाळेने याच्यावर लक्ष ठेवायचं असतं. आणि म्हणून अशा रॅगिंगच्या संदर्भात आपल्याला कोणतं एखादी घटना आपल्या सोबत घडली असेल तर आपण ताबडतोब त्या समितीशी संपर्क साधावा किंवा त्या शाळेच्या कॉलेजच्या मुख्याध्यापक आणि प्रिन्सिपॉलशी संपर्क साधायचा आणि ही बाब आपल्या त्यांच्या नोटीसला आणून द्यायची. दुसरा एक महत्वाचा कायदा आला की बाल म्हणजे पॉक्सो ज्याला म्हणतात, लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा, बालक बालक वर होणारा लैंगिक अत्याचार बद्दलचा कायदा. आणि ही असं लक्षात आलं माझ्या अनुभवातून की बऱ्याचशा घटना हा शालेय जीवनाशी निगडीत होतात ह्या, आणि शालेय परिसरामध्ये, शैक्षणिक परिसरामध्ये हे गुन्हे जास्त व्हायला लागले.
हल्लीच्या काळात. त्याच्यासाठी कोण जबाबदार हे वैयक्तिक कोणाला जबाबदार धरता येणार नाही, पण ही जी आहे जी अत्याचाराची किंवा अन्यायाची जी परिस्थिती आहे ती बळावत चालली, त्याला समाज सुद्धा तेवढाच जबाबदार आहे. म्हणून ह्या विद्यार्थ्यांनी ज्यांच्यासोबत असे घटना घडत असतात त्यांनी सचेत व्हावे आणि आपल्यासोबत जर समजा अशी कोणतीही घटना घडली तर ती ताबडतोब मुख्याध्यापकाच्या नोटीसला आणून द्यावी किंवा आपल्या पालकाच्या. आता हे गुन्हे कसले आहेत, अतिरेक तर खूप वेगळा आहे, आहे ना, तो तुमच्या सरळ सरळ तुमच्यावर समजा सेक्शुअल असॉल्ट आहे, पण याच्या पूर्वी सुद्धा असे काही स्टेजेस आहेत त्याचं आपल्याला आपल्या नोटीसमध्ये येऊ शकतात विद्यार्थ्यांच्या. मुख्यतः म्हणजे गुड टच आणि बॅड टचचा एक शब्द वापरलेला, एक फ्रेज वापरलेली, म्हणजे आपल्याला समजा कुणाकडूनही आपल्या सहाय्यक विद्यार्थी सो असो किंवा शिक्षक असो किंवा समाजातील एखादा व्यक्ती आपल्या शरीराला टच करत असेल तर तो चांगला टच आहे का चांगल्या उद्देशाने केलेला आहे का वाईट उद्देशाने केलेला आहे हे आपल्याला लक्षात येते. कारण हे एक नैसर्गिक जी एक गुणवत्ता जी स्त्रियासाठी दिलेली आहे निसर्गानं, त्या आधारे आपल्याला लक्षात येते. एवढंच नाही तर कोणी बघतोय आपल्याकडे कोणत्या दृष्टीनं बघतोय हे सुद्धा लक्षात येते आणि त्याचा पुन्हा अतिरेक होऊ नये म्हणून अशा गोष्टी तिथंच थांबण्यासाठी आपण ही बाब आपल्या पालकाकडे किंवा मुख्याध्यापकाकडे तक्रार त्याची नोंदवावी. अन्यथा जो काही घटना घडेल ती पॉक्सोच्या अंतर्गत येईल पुढची, आणि हे पुढचं जर घटना टाळायची असेल आणि आपल्याला आपलं भविष्य असं आहे, आपण विद्यार्थी जीवनात आपल्याला आपलं कॅरियर घडवण्यासाठी आपण जात असतो, आपलं शिक्षण पूर्ण करून पुढची वाटचाल करण्यासाठी आपण शिक्षण घेण्यासाठी आलेलो. मग अशा शैक्षणिक आपल्या मानसिकतेवर कुणी आघात करत असेल तर आपलं भविष्य तिथं संपवण्याची शक्यता असते. म्हणून अशा काही छोट्या मोठ्या गोष्टीही आपल्या सोबत घडल्या तर ते ताबडतोब आपल्या आईवडिलांच्या नोटीसमध्ये आणून द्यावं. माझ्याकडे एक प्रकरण होतं की त्याच्यामध्ये असं होतं की एक शिक्षक, माफ करा मी शिक्षकांना दोषी मानणार नाही, ही मानसिकतेचा परिणाम असतो, ती वैयक्तिक आहे, पण एक शिक्षकांनी त्या एक्स्ट्रा क्लासेस सुरू केले, म्हणजे शाळेतच शाळेतच आणि तोही मला वाटते ते कशाचे असते तो एक्स्ट्रा क्लासेस ती
गणित
स्कॉलरशिप आहे, शिष्यवृत्तीचे वगैरे.
हा शिष्यवृत्तीची काहीतरी क्लासेस होते आणि त्याच्यामध्ये काही पाच सहा मुली आणि चार पाच मुलं असे होते आणि ती पाचवीचे पाचवीचे विद्यार्थी ते होते. आणि मग त्यांनी ते एक्स्ट्रा क्लासेस सुट्टीच्या दिवशी घ्यायचे आणि सुट्टीच्या दिवशी ज्या काय खोलीत ते क्लास चालायचं त्याच्या बाजूला एक स्टोर रूम, मग एका एका विद्यार्थिनीला त्या स्टोर रूम मध्ये घेऊन जायचं आणि त्याला सांगायचं की तू धडा वाच वाच, आणि तिथं तो काहीतरी तो हळू छोटा गैरप्रकार करायचा, तो हात फिरवायचा वगैरे वगैरे. मग असे हे चार पाच विद्यार्थ्यांना वेगवेगळं बोलून असं करत राहायचं. विद्यार्थ्यांनी ही बाब आपल्या पालकापर्यंत पोहोचवली. तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस हे कंटिन्यू चाललं आणि सहाव्या दिवशी एक विद्यार्थिनीने आपल्या मैत्रिणीला सांगितलं की ती शाळेत नव्हती आणि त्या मैत्रिणीने आपल्या आईवडिलांना सांगितलं आणि त्या त्याच्या आईवडिलांनी त्या मुलीच्या आईवडिलांना सांगितले. तेव्हा ही बाब लक्षात आली आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल केला गेला त्याच्यावर. पण ही जी बाब आहे ना, ही जर समजा उशीर झाला म्हणून त्याचं त्या आरोपीचं जो कोणी असो त्याचं कॉन्फिडन्स वाढतो, गुन्हा पुढे पुढे नेत जातो. त्यांनी सतत केलं, त्यांनी पहिल्या दिवशी ही जर घटना सांगितली असती विद्यार्थ्यांनी तर त्याच्यावर नियंत्रण आलं असतं ताबडतोब. पण न सांगल्यामुळं हा प्रकरण वाढत गेला आणि बदनामी सुद्धा चा प्रकार आहे. पण आता शासनाने किंवा न्यायालयाने त्याच्यावर निर्बंध घातलेल्या काही गोष्टी, जी काही पीडित मुलगी आहे त्याचं नाव कुठंही येऊ दिल्या जात नाही. इव्हन समजा गुन्हा दाखल झाल्यानंतरही पोलिसांना निर्देश आहे की त्याचं नाव डिस्क्लोज करायचं नाही, जाहीर करायचं नाही. पेपरमध्ये बातमी आली तरी पत्रकार जबाबदार राहतील जर समजा तिचं नाव छापण्यात आलं तर. आणि पुढे चालून न्यायालयाने सुद्धा आपल्या निकालात किंवा त्याची साक्ष पुरावा नोंदताना ही काळजी घ्यायला पाहिजे की त्याचं नाव नको यायला, एवढं पथ्य पाळल्या जाते. पण तरीही पण ही बाब झाकल्या जात नाही आणि म्हणून ही वेळ येऊ द्यायची नाही. जर वेळ आली अशी, जर अतिरेकपणा झाला तर त्याला लपवायचं सुद्धा नाही, कारण जोपर्यंत गुन्हेगाराला शिक्षा होणार नाही तोपर्यंत सामाजिक परिवर्तन होणार नाही किंवा समाजामध्ये जे काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्याच्यावर अंकुश लागणार नाही. आणि म्हणून ही बाब सुद्धा आपण लक्षात घ्यावी, जेणेकरून आपल्यावर कुणाचं अत्याचार होणार नाही. अत्याचारामध्ये आता जो कायद्यामध्ये एवढी तरतूद करण्यात आली की तुम्ही नुसतं डोळ्याने पाहिले तरी गुन्हा होतो. वाईट नजरेनं पाहणं एखाद्या अपोजिट सेक्सवाल्यासोबत ते सुद्धा गुन्हा आहे कायद्यानुसार. टच करणं तर तो पुढची भाग झाला, पुढची स्टेप आहे. आणि म्हणून इथं याला नियंत्रण आणण्यासाठी विद्यार्थ्यांनी वेळेवर त्याच्याबद्दल आपण कोणी बघत असेल तरी ते कोणत्या नजरेनं बघाय बघतोय ह्याची एक आपण तपासायचं आणि लागलीच आपल्या पालकांना सांगायचं, जेणेकरून अशा वर आपल्याला नियंत्रण आणता येते.